सांगतात की भगवान परमात्म्याची प्राप्ती करून घ्यायची असेल तर भावे गावे गीत शुद्ध करोनिया चित्त. भगवान परमात्म्याचं अंतकरण शुद्ध करून भावयुक्त अंतकरणाने गीत गा. मग काही मंडळी म्हणतील भाव ठेवून गीत गायचं सांगितलं, पण किती भाव ठेवायचं ते नाही सांगितलं. काहीतरी मापाट सांगा ना, टनात, किलोमध्ये, ग्रॅममध्ये काहीतरी. पण महाराज म्हणतात असा मोजून मापून भाव ठेवायला नाही पाहिजे, अमाप भाव पाहिजे, जसा भानुदास महाराजांनी ठेवला होता भगवंतावरती. जरी हे आकाशवर पडो पाहे, ब्रह्मगोळ भंगा जाय, वड वानळ त्रिभुवन खाये, तरी मी तुझीच वाट पाहे गा विठोबा. देह जावो अथवा राहो, देह
देह जावो अथवा राहो, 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 देह जावो अथवा राहो. पांडुरंगे दृढ भाव, पांडुरंगे दृढ भाव,
पांडुरंगी दृढ भाव, पांडुरंगी दृढ भाव,
चरण
चरण सोडी सर्वथा.
चरण
देह जाओ अथवा राहो, पांडुरंगी दृढ भावो, चरण न सोडी सर्वथा. त्या भगवान परमात्म्याच्या चरणांवरती त्याच्यावरती एवढा भाव पाहिजे, कुठलीही परिस्थिती निर्माण झाली पण तरी पण तो ढळता कामा नये. आणि रात्रंदिवस पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, जागृती स्वप्नी पांडुरंग, या पद्धतीनं त्या परमात्म्याचं आपण गीत गायलं पाहिजे. आणि असा भाव ठेवून त्या परमात्म्याला जर आपण भजलं तर महाराज म्हणतात तो प्राप्त होण्याला कुठल्याही प्रकारचा उशीर लागणार नाही. किती भाव पाहिजे, किती भाव पाहिजे. व्यवहारामध्ये चला, एक गृहस्थाला पाच सहा मुलींच्या पाठीवरती बऱ्याचशा वर्षांनी एक मुलगा झाला आणि मग एवढ्या मुलींच्या पाठीवरती एवढ्या वर्षांनी झाला म्हटल्यास नंतर आणि एक मुलगा असल्यास नंतर तो अत्यंत खोडकर असतो. याचा मुलगाही अत्यंत खोडकर. हळूहळू जसं वय वाढायला लागलं, हा शेजाऱ्या पाजाऱ्यांच्या तक्रारी यायला लागल्या, तुमचा मुलगा अशा खोड्या करतो, तशा खोड्या करतो. मग मुलाची त्या बापाला काळजी वाटली की आत्ताच जर याचं एवढं नाव खराब व्हायला लागलं तर मोठं झाल्यावर काय होणार, याची खोड लवकरच मोडायला पाहिजे. मग त्या मुलाची खोड मोडण्याकरता बापाने काय करायला पाहिजे, घराच्या जवळच एक पाच पन्नास फूट खोल थोडीशी आटलेली विहीर होती आणि त्या मुलाला भीती दाखवण्याकरता त्या मुलाचे दोनही पाय त्या ठिकाणी दाव्याने बांधले आणि त्या विहिरीमध्ये पाच सात वर्षांचा मुलगा पाच पन्नास फूट खोल विहीर ती आणि त्या मुलाला उलटं करून त्या विहिरीमध्ये त्या बापाने सोडलं, खाली डोकंवरती पाय. आणि त्या असं त्या मुलाला विहिरीमध्ये सोडलं असताना बापाच्या मनामध्ये अशी अपेक्षा होती, असं वाटलं की मी याला अशी भीती दाखवल्याच्या नंतर तरी हा मुलगा रडेल ओरडेल की बाबा आता मी कुणाची खोडी करणार नाही, माझी चूक झाली, मला वरती घ्या वरती घ्या. पण रडायचं सोडून ओरडायचं सोडून ते मुलगा एवढं बिलिंदर, एकटे असले का ते असंच असतं, ते त्या ठिकाणी जोर जोरात हसायचं, ते विहिरीमध्ये आवाज घुमायचा, बापाला राग आला, खाली न्यायचा वरती घ्यायचा, खाली घाबरायला तयारच नाही. मग त्याने त्याला एकदाच वरती घेतलं आणि म्हणे, का रे कार्ट्या, एवढासा तुझा पाच सात वर्षांचा जीव, एवढी पाच पन्नास फूट खोल विहीर ती आणि तुला भीती वाटायचं सोडून रडायचं ओरडायचं बोंबलायचं सोडून खुशाल मोठमोठ्याने हसतो, म्हणे तुला थोडीफार तरी काही मरणाची भीती आहे की नाही? मग ते बापाला मुलाने काय उत्तर दिले, म्हणे दादा मी तुम्हाला एक खरं सांगू का? काय? म्हणे माझ्या चांगलं ध्यानात आहे का मी तुम्हाला पाच सहा मुलींच्या पाठीवरती झालोय, एवढ्या वर्षांनी झालोय आणि त्यातले त्यात एकुलता एक असल्या कारणानं मला चांगलं माहिती तुम्ही मला विहिरीत कसंच सोडणार नाही, मग रडायचं न ओरडायचं बोंबलायचं कामच काय. मग आता हा मुलाचा जसा त्या बापावर आपल्या इतका दृढ विश्वास आहे, मला हा कसाच विहिरीमध्ये सोडू शकत नाही, तसं कुठलीही परिस्थिती आली तर भगवान परमात्मा जर आपण एकदा त्याला सगळं समर्पित केलं रे केलं तर तो भगवान परमात्मा आपलं सगळं पाठीमागं उभं राहून पुढं उभं राहून रक्षण करतो. म्हणून महाराज म्हणतात की भावे गावे गीत. पण आता गीत कोणतं गायचं? अलीकडं खूप गीतं आले, आता ते गीतं जर गायले तर आपण परमात्म्यापर्यंत पोचू शकत नाही. आमच्या महिला मंडळी म्हणतील का हो मग आम्ही जुन्या काळात गायचो ते गायले तर चालतील का? तर ते गायले तर चालले असते, पण ते जर गाथ्यातले असते तर मग हे सगळे कोणाचे? यांच्या माथ्यातले. हं गाथ्यातले गीतं या जात गातच नाही. आता हा जुन्या काळचा विषय राहिला, आता हा विषय आपल्याला बघायला मिळतच नाही. कारण का तर पूर्वीच्या काळामध्ये महिलांना पाठी उठून जात्यावरती दळावं लागायचं आणि टाइमपास म्हणून मग त्या ठिकाणी दोघी तिघी जावा भावा असल्या का मग जिचं तिचं माहेरचं भावाचं वडिलाचं कौतुक त्या ठिकाणी जात्यावरती करायचं. आताच्या काळात त्यात बदल झाला, आता शक्यतो जात्याचा वापर राहिला नाही आणि आता जिकडं तिकडं गिरणी आल्यात आणि जरी दळायला जायची वेळ आलीच तर आमच्याकडे येतच नाही. आता दळायला कोण जातं? हं? <laughs> आपल्याकडे दळायचा विषय राहिलाच नाही. पूर्वी महिला दळायच्या जात्यावरती, पहाटेच उठून दळावं लागायचं आणि मग तिथं त्या गीतं गायच्या.
जात्या.